नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Marathi tips अँड ट्रिक्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तांदळाच्या पिठाचे किंवा तांदळाचे आपण पाव वाफेवरती पापड बनवतो. तसेच रव्याचे पापड बनवत असताना त्यामध्ये एक वाटी जर रवा असेल तर एक चमचा गव्हाचे किंवा तांदळाचे पीठ मिक्स केले तर पापड छान फुलून येतात आणि एकसारखे छान असे पापड बनतात. तांदळाचे पापड बनवत असताना तांदूळ आपण भिजवून घेतो. तीन ते चार दिवस तांदूळ भिजवला जातो. तर तो ज्यावेळी आपण तांदूळ भिजवून घेतो त्यावेळी त्यातील पाणी दररोज बदलायचे, म्हणजे पापडाचा वास येत नाही. गव्हाचे जर कुरडई बनवायचे असतील तर मोठा गहू वापरण्याऐवजी खपली गव्हाचा वापर करा. कुरडई छान होतात, फुलतात पण छान आणि पांढऱ्या शुभ्र होतात. तांदळाचे जर पळी पापड बनवायचे असतील तर पापडखार नसेल तर त्याऐवजी बेकिंग सोडा जरी वापरला तरी पापड छान फुलतात. उडीद डाळीचे जर पापड बनवायचे असतील तर जे पीठ आहे ते सर्व एकत्रित भिजवून घ्यायचं आणि गरजेनुसार पापड लाटायचे. शिल्लक राहिलेलं पीठ जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल आणि लागेल तेवढंच पीठ घेऊन पापड लाटले तर सरसर पापड लाटता येतात. किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांसाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Marathi tips अँड ट्रिक्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.